भोरचे आमदार संग्राम थोपटे खासदार सुप्रिया सुळेंबरोबर. शरद पवार यांचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेले माजी मंत्री अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव भोरचे आमदार संग्राम थोपटे यांच्या लोकसभा निवडणुकीबाबतच्या राजकीय भूमिकेबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली असताना आमदार थोपटे बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्यासमवेत महाविकास आघाडीच्या रविवारी झालेल्या मेळाव्याला उपस्थित राहिले. महाविकास आघाडीबरोबरच असून कायम राहणार असल्याचं थोपटे यांनी सांगितलंय. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा अशी लढत रंगणार आहे. या निमित्तानं वेगाने राजकीय घडामोडी घडतात. सुनेत्रा पवार यांनी शरद पवार विरोधक अशी ओळख असलेल्या माजी मंत्री अनंतराव थोपटे यांची शनिवारी भेट घेतली होती. तसेच थोपटे यांचे चिरंजीव आमदार संग्राम हे भाजपमध्ये दाखल होणार असल्याची चर्चाही काही दिवसापासून सुरू आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर भोरमध्ये रविवारी झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्याला खासदार सुप्रिया सुळे यांच्या समवेत संग्राम थोपटे उपस्थित राहिले. थोपटे गेले काही वर्ष भोरचे आमदार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येत असलेल्या भोर विधानसभा मतदारसंघातील मतदान सुप्रिया सुळे यांच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. भोर विधानसभेतून त्यांना अपेक्षित मतदान झालेलं नाही. त्यातच संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सातत्याने होते. त्यामुळे संग्राम थोपटे यांच्या राजकीय भूमिकेकडेही लक्ष लागलं होतं. मात्र मेळाव्याला उपस्थित राहून महाविकास आघाडीबरोबर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेस सोडणार असल्याची चर्चा सातत्याने होते. जिल्ह्यातून आणि जिल्ह्याबाहेरूनही तशी विचारणा करणारे दूरध्वनी सातत्याने येतात. खासदार सुप्रिया सुळे यांनी काही दिवसांपूर्वी माझ्या कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी माझी राजकीय भूमिका काय असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. मात्र मी महाविकास आघाडी बरोबरच आहे आणि यापुढेही राहीन. यापूर्वीच्या काही निवडणुका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित लढल्या होत्या. त्यावेळी आघाडीचा धर्म पाळून मी आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी ताकद दिली होती. आगामी लोकसभा निवडणुकीत ही ताकद दिली जाईल. त्यानुसार येत्या 9 मार्च शरद पवार यांच्या उपस्थितीत मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.